नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी बिचारी आपली रोडने चाललेली असते. तेवढ्यात अर्णव गाडी घेऊन तिथे येतो आणि या ईश्वरीजवळ येऊन गाडी थांबवतो. त्यावेळेस ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत राहते. तर आता अर्णव गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरीजवळ येऊन उभा राहतो. ईश्वरी बोलते की अर्णव सर तुम्ही इथे? तर अर्णव लगेच बोलतो की तू तर दुपारी निघाली होती, मग अजून तर इथेच आहे. तोंड जितक्या फास्ट बोलताना चालतं मग पाय तितके फास्ट का चालत नाही, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की दुपारी मी थोडा जास्तच वेळ बोललो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही जर मला बोलले नसताना तर मला आश्चर्य वाटलं असतं, मला आता रिक्वेस्ट पण करू नका. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की कसली रिक्वेस्ट? तर ईश्वरी बोलते की ऑफिसमध्ये परत यायची रिक्वेस्ट. आता अर्णव मात्र ईश्वरीकडे बघत असतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे इम्पॉसिबल आहे, ऑफिसमधून तू गेल्यापासून मला खूप बरं वाटतंय, नाहीतर तुझ्यासारख्या ट्रबल मुलीला मी ऑफिसमध्ये पुन्हा बोलू शकत नाही, असं पण ईश्वरीला अर्णव बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर मी माझं काम अगदी चांगलंच करत होते. त्यावेळेस आता जेव्हा ईश्वरी अर्णवला असं बोलते त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ, थोडा जे काही तू सारखी बडबड करत असते ना ते बंद करत जा, एवढी सारखी बडबड कशासाठी करतेस, असं पण आता हा अर्णव ईश्वरीला बोलतो. तर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला सांगते की तुम्ही माझ्याशी भांडलात ना त्यामुळे मला बरं वाटलं. आता ईश्वरी थोडीशी स्माईल देत अर्णवकडे बघत बोलत असते. त्यावेळेस आता अर्णव मात्र ईश्वरकडे ईश्वरीकडेच बघत राहतो. आता अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की चल मी तुला घरी सोडतो. त्यावेळेस मात्र आता ही ईश्वरी अर्णवला लगेच बोलते की नाही सर जाते मी. त्यावेळेस आता अर्णव बोलतो की अगं नंतर भेट होईल की नाही आपली सांगता येत नाही, परंतु चल मी तुला सोडतो, असं पण इकडे हा अर्णव जेव्हा आता ह्या ईश्वरीला बोलतो त्यावेळेस इकडे ईश्वरी ही अर्णवकडेच बघत राहते. आता अर्णव हा पुन्हा या ईश्वरीला बोलतो की अगं ईश्वरी चल, माझं डोकं खायला आता इथून पुढे ऑफिसमध्ये नसणार आहे. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही थोडंसुद्धा नीट बोलत नाही कुणाशी, तुम्ही जर माझ्याशी नीट बोलले असते ना तर मी विचार केला असता की पुन्हा ऑफिसमध्ये यावं म्हणून, परंतु तुम्ही सारखं सारखं असं चिडून बोलता ना त्यामुळे त्यामुळे मला असं नाही येऊ वाटतं तिकडे, असं पण इकडे ही ईश्वरी आता अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की आनंदामध्ये ही आपली शेवटची भेट, असं ईश्वरी खूप खुश होऊन या अर्णवला सांगत असते. त्यावेळेस आता इकडे अर्णव आता ईश्वरीकडे बघतो. ही ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की सर तुम्ही माझं ऐका थोडंफार, तुम्हाला एका बढिया ठिकाणी मी घेऊन जाते, येताना तुम्ही माझ्याबरोबर, असं पण इकडे ही ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की ठीक आहे, कुठे घेऊन जाणार आहे तू, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की चल मिस इंदोर कम. आता मात्र दोघेही इकडे गाडीमध्ये असतात, कारण अर्णवने ईश्वरीला गाडीचा दरवाजा उघडून गाडीमध्ये बसवलेलं असतं. ती सुद्धा अर्णवच्या गाडीमध्ये बसलेली असते आणि दोघे आता गाडीमध्ये बसून तेथून चाललेले असतात. आता ईश्वरी ही अर्णवचाच विचार करत असते. नंतर आता ईश्वरी गाडीमध्ये बसते आणि ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. अर्णवसुद्धा आता गाडी चालू करतो आणि लगेच तिथून निघून जातात. ईश्वरी व अर्णव दोघेही गाडीच्या खाली उतरतात आणि इकडे एका हॉटेलच्या तिथे जवळ आलेले असतात. तर आता अर्णव ह्या ईश्वरीला गाडीच्या खाली उतरल्यावर विचारतो की हॉटेल कुठे आहे, तर इकडे ईश्वरी बोलते की सर तिथे आहेत हॉटेल. अहो खूप खूप मोठमोठ्या फाईव्ह स्टारमध्ये आपल्याला जे मिळणार नाही ते इथे मिळेल, असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. त्यावेळेस इकडे आता अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघतो. ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही पाणीपुरी खाऊन बघा, किती सुंदर पाणीपुरी मिळते तिथे, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. आता अर्णव बोलतो की बसून खायची आहे का पाणीपुरी, तर इकडे ईश्वरी बोलते की हो सर, तुम्हाला सवय नाही आहे इथे खायची, परंतु इथे खाऊन बघा तुम्ही, इतकी काही छान टेस्ट लागते बघाच, चला सर, असं म्हणत ईश्वरी ही अर्णवला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन त्याचा हात धरून त्याला तिथून घेऊन जात असते. आता अर्णव तर ईश्वरीकडेच बघत राहतो. अर्णवने आता ईश्वरीने अर्णवचा हात पकडल्यामुळे हा अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरीने अर्णवला पाणीपुरी खाण्यासाठी आणलेलं असतं. तर ईश्वरी तिथे येते आणि त्या भैयाला बोलते की दोन प्लेट पाणीपुरी देना. आता ईश्वरी जेव्हा असं बोलते तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की हे बघा सर, माणसं जशी शांत समंजस तिखट असतात तशी पाणीपुरीसुद्धा गोड मीडियम तिखट अशी असते, तुम्हाला कुठली खायची बरं? तर आता हा अर्णव जो आहे तो बोलतो की तिखट खायची आहे मला. आता ही ईश्वरी लगेच बोलते की भैया दो तिखा दो. त्यानंतर तो भैया आता दोन पाणीपुरी या ईश्वरी आणि अर्णवच्या हातात देतात. तर इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर अहो जी काही ही पाणीपुरी खायची आहे ना आपल्याला सर्व डाएट विसरून जायचं. ईश्वरी ती पाणीपुरी आपल्या हातामध्ये घेऊन खाऊ लागते आणि अर्णव तिच्याकडेच बघत राहतो. ईश्वरी बोलते की इतकी बढिया पाणीपुरी आहे मस्त, काही मापच नाही आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णवला थोडासा पाणीपुरी खाल्ल्यावर खूप ठसका जातो. ईश्वरी खूप घाबरते. ईश्वरी बोलते की सर वर बघा वर बघा, असं म्हणत आता ईश्वरी पटकन ह्या अर्णवला पिण्यासाठी पाणी देते आणि अर्णव पाणी पितो. तेव्हा अर्णवचा ठसका कुठेतरी थांबतो. तेव्हा मात्र ईश्वरीला बरं वाटतं. ईश्वरी बोलते की सर तुम्ही तिखट बनवायला सांगितली म्हणून मी तिखट बनवायला सांगितली. अर्णव बोलतो की ही जास्तच तिखट आहे.
ईश्वरी त्या पाणीपुरीवाल्या भैयाला बोलते की एवढी कशी तिखट बनवली, अहो हा डाएटवाला माणूस आहे. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की अहो आम्ही इंदोरवाले खूप तिखट खातो. आता जेव्हा ही ईश्वरी बोलत असते तेव्हा मात्र अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो, कारण ईश्वरी खूप छान बोलत असते आणि अर्णवचं लक्ष काही ईश्वरीवरून हटत नसतं. इकडे मामा आणि आजी इकडे घरामध्ये असतात. मामी आता तिच्या रूममध्ये असते, तेवढ्यामध्ये आकाश तिथे येतो. आता मामा लगेच आकाशला बोलतात की तुझीच वाट बघत होतो, नेमकं काय झालं, ईश्वरीने अचानक का नोकरी सोडली? त्यावेळेस आकाश बोलतो की ॲक्च्युली मलाच ह्या सर्व गोष्टींसाठी काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावी लागणार आहे. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की काय झालं, तर इकडे आकाश बोलतो की त्या लावण्यानेच काहीतरी गडबड करून ठेवली आहे असं पण आकाश आपल्या मामांना बोलतो. त्यानंतर आजी बोलतात की जरी पण ईश्वरी ही नोकरी सोडून गेलेली असली तरी लग्नाच्या ज्या गाठी आहेत त्या वरतूनच बांधून आलेल्या असतात. त्यावेळेस आता ईश्वरी ही किती जरी अर्णवला सोडून गेली तरी पण ते पुन्हा एकत्र येणार असं आजी या मामांना सांगतात. आजी लगेच बोलतात की बघ तू, अर्णव पुन्हा जाईल आणि तिला ऑफिसमध्ये ड्युटीवर घेऊन येईल असं पण आजी या मामांना सांगतात. त्यावर आता मामा लगेच या आजीकडे बघतात. देवाची तशीच इच्छा आहे की त्यांनी दोघांनी पुन्हा एकत्र यावं असं पण आजी या मामांना आणि आकाशला सांगतात. तर सर्वजण खूपच खुश होतात. इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघे इकडे समोरच्या स्टॉलवरती बसून तिथून पाणीपुरी खात असतात. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकत्र पाणीपुरी खात असताना ईश्वरी बोलते की सर, अहो आजपर्यंत तुम्ही खूप एम्प्लॉईला पार्टी दिली असेल, परंतु एखाद्या एम्प्लॉईने तुम्हाला पार्टी आज दिली असा हा पहिलाच दिवस असेल ना, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव हो असं बोलतो. त्यानंतर इकडे ही ईश्वरी बोलते की पाणीपुरी तिखट नाही ना एवढी, तर इकडे अर्णव नाही असं बोलतो. ईश्वरी लगेच बोलते की सर, मी आज ऑफिसमधून जेव्हा बाहेर पडले ना तेव्हा तुम्ही बायसुद्धा बोलले नाही, माझ्या हातावर लॉकेट ठेवलं आणि लगेच तिथून बाहेर पडले, त्याचंच मला थोडं आश्चर्य वाटलं असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. ते आता ही ईश्वरी बोलते की सर, मला गुड बाय या शब्दाचा अर्थ आज कळला बरं का, इतक्या दिवस नव्हता कळला. आज मला असं खूप शांत हलकं हलकं वाटत होतं रोडनी मी जेव्हा चालत होते तेव्हा मनावरचं ओझं उतरल्यासारखं वाटत होतं, एकदम टेन्शन फ्री असं पण आता ही ईश्वरी ह्या अर्णवला सांगत असते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की तुला ऑफिसमध्ये असल्यावर नाही वाटलं का असं कधी? तर ईश्वरी बोलते की नाही नाही, अहो मला खूप भीती वाटायची तुमची, लॉकेट सोडल्यामुळे मी अगदी बिंदास्त झालेले आहे असं पण ही ईश्वरी अर्णवला सांगते. ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, तुमच्या गाडीची जी काच तुटली ना ते एकदम काम बढिया झालं.
तर अर्णव ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस ईश्वरी पुन्हा बोलते की नाही नाही, काच तुटली ते थोडं वाईट झाली, परंतु ला काच तुटल्यामुळे तुम्ही माझं लॉकेट घेतलं आणि ते लॉकेट सोडवण्यासाठी मी नोकरी करायला लागले, असं पण ईश्वरी ही अर्णवला सांगते. एकत्र खूप दिवस काम पण केलं, त्याचे पण सर्व क्षण माझ्या मनामध्ये आहे, असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. त्यानंतर ईश्वरी पुन्हा बोलते की एक चॅप्टर पूर्ण झाला. तर इकडे अर्णव लगेच बोलतो की एक चॅप्टर संपला की दुसरा नक्कीच सुरू होऊ शकतो ना, असं जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघते. अर्णव जेव्हा ईश्वरीकडे बघत राहतो तेव्हा आता ईश्वरीला अर्णव विचारतो बरोबर ना? तर इकडे ईश्वरी पुन्हा ह्या त्यासमोरच्या पाणीपुरीवाल्या भैयाला बोलते की यामध्ये चटणी खूप कमी दिली आहे. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. जो असतो राकेशने आता या शलाखाला त्या बॅगमध्ये घातलेलं असतं आणि राकेश आता ती बॅग घेऊन चाललेला असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की अगं माझं ऐकलं असतं तर तुझी आज अशी अवस्थाच होऊन बसली नसती, तुझा हट्टच नडला तुला, असं राकेश त्या बॅगीकडे बघत शलाकाशी बोलत असतो. आता मी जमेल तेवढा चांगलाही आहे आणि आता तुला हा वाईट निरोप मी देणार आहे, आता तू गाडीच्या तळाशी शांत पडून राहा, असं पण राकेश त्या बॅगेकडे बघत बोलतो. वेळाने सामसूम झालं की मग निघूयात आपण शलाका, असं पण राकेश आता शलाकाला बोलतो. नम्रता आता दरवाजावर येऊन आवाज करत असते. तर आता राकेश आतमध्येच बसलेला असतो. नम्रताचा आवाज येताच राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की आता ही कशाला आली इथे? तर राकेश ती बॅग थोडीशी साईडला ठेवतो आणि इकडे दरवाजा उघडण्यासाठी येतो. दरवाजा उघडतो आणि नम्रताला बोलतो की काय हो नम्रताजी? त्यावेळेस नम्रता बोलते की राकेशजी तुम्ही अशा वेगळ्या कपड्यात का हो, कुठे बाहेर निघालात का, असं नम्रता ही राकेशला विचारते. त्यावर राकेश या नम्रताकडे बघतो. राकेश लगेच बोलतो की हो, एका ठिकाणी काम होतं तिकडे निघालो होतो. काम होतं का, असं पण राकेश या नम्रताला विचारतो. तर नम्रता बोलते की अहो माझा फोन बंद पडलेला आहे, मला त्यातलं काही समजत नाही, म्हटलं की बघावं राकेशकडे जावं ना फोन घेऊन म्हणून आले, बाकी काही नाही, असं पण इकडे राकेशला ही नम्रता बोलते. नंतर इकडे राकेश बोलतो की आपण एक काम करूयात, उद्या सकाळी मोबाईल रिपेअरवाल्यांकडे मोबाईल घेऊन जाऊयात, असं राकेश या नम्रताला बोलतो. राकेश बोलतो की बरं जाऊ दे, आत्ताच जाऊयात आपण मोबाईल रिपेअरिंग करायला. तर इकडे नम्रता हो असं बोलते. दुसरीकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्हाला अजून काही खायचं का? तर अर्णव नाही असं बोलतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी पर्समध्ये काढते. इकडे अर्णव आपल्या खिशामधून ईश्वरीचा जो पेन विसरलेला असतो तो काढतो आणि ईश्वरीला बोलतो की धर तुझा पेन.
तुझा हा विसरला होता. ईश्वरी ही अर्णवला बोलते की आपल्या जिभेवर पाणीपुरीची जोपर्यंत चव आहे तोपर्यंतच आपण एकमेकांना बाय म्हणूयात. आता ईश्वरी जेव्हा अर्णवला असं बोलते त्यावेळेस इकडे ईश्वरीचा पाय थोडासा घसरतो आणि अर्णव लगेच ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला बोलतो की नको जाऊ मला सोडून, मला तुझी बडबड आता आवडायला लागलेली आहे खूप, प्लीज तू जाऊ नको, तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये ओढ निर्माण झालेली आहे असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो आणि तेव्हा अर्णवने ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो तेव्हा मात्र ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.